नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण नाशिक जिल्ह्यातील चांदवड या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या चांदवड विधानसभा मतदारसंघात नाशिक जिल्ह्यातील देवळा आणि चांदवड या दोन तालुक्यांचा समावेश होतो. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या विधानसभा मतदारसंघास एकशे अठरा क्रमांक दिलेला आहे. आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की नाशिकमध्ये एकूण पंधरा विधानसभा मतदारसंघ येतात, त्यापैकी सहा विधानसभा मतदारसंघ हे नाशिक लोकसभा मतदारसंघाअंतर्गत, सहा विधानसभा मतदारसंघ हे दिंडोरी लोकसभा मतदारसंघाअंतर्गत आणि उर्वरित तीन विधानसभा मतदारसंघ हे धुळे लोकसभा मतदारसंघाला जोडलेले आहेत. चांदवड विधानसभा मतदारसंघ हा दिंडोरी लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतो. या दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण ॲरोच्या माध्यमातून हा चांदवड विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. आता दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या चांदवड विधानसभा मतदारसंघातून भाजपचे उमेदवार राहुल आहेर हे विजयी झाले होते. त्यांना एक लाख तीन हजार चारशे चोपन्न मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे शिरीष कुमार कोतवाल काँग्रेसचे उमेदवार यांना पंच्याहत्तर हजार सातशे दहा मते मिळाली होती. अशा प्रकारे सत्तावीस हजार सातशे चौवेचाळीस मताच्या मताधिक्याने राहुल आहेर हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत देखील राहुल आहेर हेच या मतदारसंघातून विजयी झाले होते. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून अपक्ष उमेदवार शिरीष कोतवाल हे विजय विजयी झाले होते. आता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना ह्या सर्वच पक्षांनी आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले होते. या दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत मोदी लाटेचा फायदा राहुल आहेर यांना झालेला दिसून येतो आणि भाजपचे उमेदवार राहुल आहेर यांनी काँग्रेसचे उमेदवार शिरीष कुमार कोतवाल यांचा पराभव केला होता.
तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची आणि शिवसेनेच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांक पाचव्या क्रमांकाची मतं मिळाली होती. तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप शिवसेना यांची युती होती. युतीकडून ही जागा भाजपला तर आघाडीकडून काँग्रेस पक्षाला सोडण्यात आली होती. आणि या दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार राहुल आहेर यांनी काँग्रेसचे उमेदवार शिरीष कुमार कोतवाल यांचा पराभव केला होता. आता या येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात तसेच या चांदवड विधानसभा मतदारसंघात महायुती आणि महाआघाडी कायम राहील की दोन हजार चौदा प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतील, यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.